तुमची किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तीची दृष्टी कमकुवत असेल तर हा खास स्मार्ट चष्मा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने हे स्मार्ट चष्मे त्यांचं दैनंदिन जीवन अधिक सोपं करून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगतात दृष्टी कमकुवत असणाऱ्यांसाठी स्मार्ट चष्मे आशाचे किरण ठरत आहेत. पण हे स्मार्ट चष्मे नेमके आहेत तरी कोणते? आज आम्ही तुम्हाला अशाच तीन स्मार्ट चष्म्याबद्दल सांगणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दृष्टी प्लस स्मार्ट डिव्हाइस. दृष्टी प्लस हे एक अंधांसाठी स्मार्ट डिव्हाइस आहे. हे डिव्हाइस विशेषतः ज्यांची दृष्टी कमकुवत आहे त्यांच्यासाठी डिझाईन करण्यात आले आहे. यात ए I fitted कॅमेरे आहेत. हे तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या गोष्टी ओळखण्यास मदत करतात. हे चष्मे आपल्याला रिअल टाइम मध्ये अडथळे, लोक आणि गोष्टी ओळखण्यास मदत करतात. या चष्म्यामुळे आजूबाजूच्या वस्तू आणि ओळखीचे चेहरे ओळखता येतात. याच्या काचेच्या मदतीने तुम्ही लिहिलेल्या गोष्टी वाचू शकता आणि कापडाच्या रंगासारखे रंग देखील ओळखू शकता. हे रंग ओळखण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा आवाज वापरावा लागतो. टॉर्चिट ज्योती ए I smart glasses. कमकुवत दृष्टी असलेल्या लोकांसाठी टॉर्चिट ज्योती ए I smart चष्मा देखील खूप उपयुक्त ठरू शकतो. या ग्लासमध्ये ए आयच्या मदतीने आजूबाजूच्या वस्तू, रंग, चलन आणि मजकूर ओळखू शकतो. याशिवाय अनेक भाषांमधला मजकूर वाचण्यास आणि समजण्यासही मदत होते. यामुळे भाषेची अडचण येणार नाही. हे स्मार्ट ग्लास वस्तू, रंग आणि मजकूर ओळखू शकते. हे हलके असल्याने कुठेही सहजपणे घालू शकतात. हे एकाधिक भाषांमध्ये कार्य करते, जेणेकरून आपण वेगवेगळ्या भाषांमध्ये सहज समजू शकतात. All in one solution. हे स्मार्ट चष्मे मजकूर वाचण्यास, रंग ओळखण्यास आणि मार्ग शोधण्यास मदत करतात. एनव्हिजनच्या ग्लासवर लाईफ टाईम मेंटेनन्स आणि सॉफ्टवेअर अपडेट्स उपलब्ध आहेत. हे चष्मे वेगवेगळ्या स्टाईलच्या फ्रेम सोबत येतात आणि अत्यंत हलके असतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.